अहो, आंदोलन चाललंय बच्चू कडूंसाठी.
मारायचे का टायमिंगला? विधानसभेच्या टायमिंगला हल्ली मोठमोठी आश्वासनं दिली.
अजित पवारांच्या कार्यक्रमामध्ये मोठा गोंधळ पाहायला मिळाला. त्याचं झालं असं की प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू हे गेल्या 5-6 दिवसापासून अन्नत्याग करून उपोषणाला बसले आहेत. सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी, तसंच दिव्यांग व्यक्तींना महिन्याला 4000 पगार द्यावा, ही आंदोलनाची मागणी आहे. पण काल पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे बच्चू कडू यांना भेटले आणि त्याच ठिकाणी ते म्हणाले, सध्याची परिस्थिती बच्चू कडू यांनी समजून घ्यायला हवी. काल परवा विमान अपघातामध्ये 241 लोकांचा मृत्यू झाला, त्यामुळे देशावरती दुःखाचं सावट आणि आर्थिक सावट आहे. सध्या तुम्ही आंदोलन करू नका. त्याच्यावरती बच्चू कडू यांच्या पत्नी म्हणाल्या, विमान अपघातामध्ये मृत्यू झालेल्या लोकांचं जीव जास्त महत्त्वाचा आहे आणि इकडे शेतकरी रोज मरतोय, आत्महत्या करतात, त्याचं सरकारला काही घेणं देणं नाही. यानंतर मात्र शेतकरी वर्ग आणि प्रहार संघटनेचे कार्यकर्ते आक्रमक झाले. पुण्यामध्ये जिथे अजित पवारांचा कार्यक्रम चालू होता तिथेच गोंधळ झाला. नेमकं त्या ठिकाणी काय घडलंय, चला सविस्तर पाहू.
अहो पोलीस कोर्टात बोलू द्या, एक मिनिट, अरे बोलू द्या ना, थांबा थांबा जरा, तुम्ही माझा ऐका. काल त्याच्या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांनी, एक मिनिट, तुम्ही आता माझा ऐका, तुम्ही माझा ऐका,
मला 2 मिनिटं बोलू द्या, मला बोलू द्या.
एक मिनिट, तुम्ही माझा आता ऐका, एक मिनिट. त्यामध्ये काल तुम्ही थांबा, काल स्वतः अमरावतीचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांना राज्याच्या वतीनं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी चर्चा करायला त्यांच्याबरोबर पाठवलेलं होतं. त्यांनी त्यांच्याबरोबर चर्चा केली. त्याच्यानंतर चंद्रशेखर बावनकुळेंनी स्वतः बच्चू कडू साहेबांचा फोन मुख्यमंत्र्यांना लावून दिला. दोघांची चर्चा झाली. बच्चू कडूंना मुख्यमंत्र्यांनी असं सांगितलेलं आहे की तुमच्या ज्या मागण्या आहेत, असं मागण्या वेगवेगळ्या त्यांच्या 17 का काही वेगवेगळ्या मागण्या आहेत, त्या मागण्याच्या संदर्भामध्ये आपण एक समिती करू, त्या समितीत तुम्हालाही घेतो, म्हणजे राज्य सरकारच्या वतीनं समिती केली जाणार, त्या समितीमध्ये बच्चू कडूंना पण इन्व्हॉल्व करणार आणि ती समिती त्याच्याबद्दलचा अहवाल राज्य सरकारला देईल आणि मग राज्य सरकार त्याच्या संदर्भामध्ये राज्य सरकारला जे झेपेल, राज्य सरकारला जे करणं शक्य असेल ते करण्याच्या करता राज्य सरकार कॅबिनेटमध्ये जाऊन निर्णय घेईल, अशा प्रकारची काल चर्चा झालेली आहे. चला आता. आता अहो, त्याच्याचबद्दल मीटिंग झाली. अरे, त्याला सांगितलं ना की त्या विषयाच्या, एक मिनिट, अशी मागणी करून चर्चा होत नसते. त्याबद्दल कमिटी केलेली आहे, कमिटी करून ती निर्णय. हे त्यांना बाजूला घेऊन जा आता, मी सांगितलं समजून. पोलीस आता त्यांना सांगितलेलं आहे, त्यांना घेऊन जावा बाजूला. तुम्ही आता मी व्यवस्थित ताई, मी इतकं व्यवस्थित सांगितलेलं आहे, हे बरोबर नाही तुमचं. चर्चा करायला तयार आहे, स्वतः पालकमंत्री गेलेत, असं कसं तुम्ही म्हणताय? ते चला, हे तुमचं काय काम आहे? तुम्ही मागं होता.
शासनाचा जाहीर निषेध. आज या देशामध्ये सर्वांना स्वतंत्र स्वतः जीवन जगायचा अधिकार असताना वेळोवेळी आमच्या दिव्यांगावर अन्याय होतोय. या प्रशासनाने आम्हाला भीक मागून देत नाही, जगू देत नाही.
दादांकडे काय मागणी करणार तुम्ही?
दादांकडे आमच्या दिव्यांगांना 6,000 रुपये पेन्शन मिळावी, दिव्यांग शेतकऱ्यांची सर्व कर्ज सरसकट माफ व्हावी, अशा अशा 19 मागण्या प्रलंबित असताना सुद्धा दादा वारंवार आश्वासन देतोय. यावेळेस आमचं जोपर्यंत मागण्या पूर्ण शासन निर्णय निघत नाही तोवर आमची माघार नाही. तुम्हाला गाडी घालायची गाडी अंगावर घाला, मी उठणार नाही, नाही तर मी काय औषध फिर मी औषध आणलंय तुम्हाला आमच्या लाशावरून जावं लागत सांगते. तुम्ही आम्हाला हात नाही लावायचा. हा.
ताई, दादांकडे काय अपेक्षा ठेवता, कारण की तुम्हाला बाहेर काढले, काय सांगता?
दादा याच्यावरून तुम्ही सगळ्या जनतेने लक्षात घ्या, दादा हा फक्त बोल बच्चनगिरी करतो, सर्वसामान्यांना न्याय देत नाही. दादांनी जर सर्वसामान्यांना न्याय देत असेल तर दादांनी आमची लगेच बैठक लावली असती.
तुम्हाला काय म्हणताय? पोलीस कुठे घेऊन चाललेत?
दादांनी आम्हाला न्याय देत नाहीये. हे खोटं सरकार आहे, बोल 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 बच्चनगिरी करणारं सरकार आहे. याला फक्त
तुम्हाला इथं अडवण्यात आलेलं आहे. अजित पवारांनी तुम्हाला आश्वासन काय दिले?
आजी दादांनी सांगितलं की बावनकुळे भेटला, बावनकुळे पण त्याची पाटीलकीची भाषा करून निघून गेलाय. तो म्हणला बच्चू भाऊ तुम्ही अजूनही आंदोलन करू शकता, म्हणजे ठोस ठोस भूमिका सरकार घेत नाहीये. जोपर्यंत आम्हाला ठोस निर्णय भेटत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही, आता माघार घेणार नाही. एक वेळेस.
पालकमंत्री बावनकुळे सांगतोय की भाऊ तुम्हाला आम्ही समिती गठीत करू आणि मग न्याय देऊ, अन्यथा तुम्ही तुमचं आंदोलन परत सुरू ठेवू शकता. वारंवार आम्ही अन्न त्या करणार नाही, एकदाच मरतो आणि मग बाकीच्या जनतेला न्याय देऊन जातो. जोवर आम्हाला न्याय भेटत नाही तोवर हे आंदोलन मागे हटणार नाही.
तुम्ही कशा प्रकारे निषेध केला? म्हणजे काय आतमध्ये काय केलं निषेध करताय?
काही दादा, जर शिक्षक यांना सगळ्यांना पगार आहे, यांचे मोठमोठे कार्यक्रम घ्यायला दादाला वेळ आहे आणि आमच्या बच्चू कडूसाठी यांना वेळ नाहीये दादाला.
काय म्हटले दादा? काय म्हटले तुम्हाला उत्तर देताना काय ते म्हटले ते?
काही गरज नाही.
काय म्हटले?
एकदा सांगितलंय दादाने, दादा स्पष्ट सांगितलंय दादा. आम्हाला ह्या वेळेस न्याय पाहिजे. जोवर न्याय भेटत नाही तोवर आम्ही मागे राहणार नाही.
दादा म्हणत होते चर्चा करा, चर्चा करा म्हणत होते दादा.
दादा वारंवार चर्चा, एकदम सीएम मीटिंग लावली, फक्त 19 मागण्या मान्य करू, त्याचे शासन निर्णय दादांनी दिले नाही. आता पण मीटिंग लावू. अरे किती वेळा मीटिंग, अशा 11 वेळा झाल्यात तुमच्या मीटिंग. आम्हाला नकोय, आम्हाला न्याय पाहिजे, न्याय. यावेळेस जर न्याय नाही दिला,
बच्चू कडूंची प्रकृती ढासळलेली आहे.
बच्चू भाऊला रक्ताच्या उलट्या होत्या. जर बच्चू भाऊ आमचा दैवत आहे, त्या दैवताला जर काही झालं तर आम्ही ह्या प्रशासनाला सोडणार नाही. आमच्या जीवाची पर्वा नाही आम्हाला. जर आमच्या देवाला जर काही झालं तर आम्ही आमचा विचार करत नाही. आमच्या देवाला जर काही झालं तर आम्ही दादाच्या सरकारला कधीच सोडणार नाही. आता तुम्हाला उचलायचं ना तर आमच्या अंत्ययात्रेची तयारी करून उचलायचं, तुम्ही अजिबात हात नाही लावायचा आम्हाला.
मॅडम, तुम्ही आता कधीपर्यंत आंदोलन करणार आहात?
आता बऱ्याच जणांना घेऊन गेले पोलीस.
काय मागण्या आहेत?
जोपर्यंत शासनाचे GR निघत नाही तोपर्यंत आमच्या उपोषण सुटणार नाही. भाऊला सांगितलेलं वारंवार जर आम्हाला आश्वासन मागणी आता सध्या 2 मुद्द्यावरती विषय, दिव्यांगांना 6,000 रुपये पेन्शन मिळालीच पाहिजे आणि शेतकऱ्याची सर्व सकट कर्ज माफी झाली पाहिजे.
मागण्या सांगा, मागण्या.
याच्या अगोदर दादांनी 19 मागण्यावर मुख्यमंत्र्यांनी जी मिटिंग घेतली, आश्वासन दिलं 19 मागण्या मान्य, परंतु त्याचाही अजून शासन निर्णय काढला गेलेला नाहीये.
पोलीस तुमच्यावरती दडपशाही करते का?
त्याच्यामुळे ही हुकुमशाही आहे या महाराष्ट्र राज्याची.
काय झालं? पोलिसांनी काय केलं तुमचं?
पोलिसांनी उचलून आम्हाला गाड्यात टाकतात आणि इथून हटवण्याचा प्रयत्न करतात. आम्हाला इथून आम्हाला तोंड बंद करण्यासाठी पोलीस प्रशासन हे तत्पर असतं. ह्या पोलिसांना सुद्धा लाजा वाटल्या पाहिजे. तुम्हाला सरकारी नोकरी, आम्ही 1,500 रुपये जगायचं का? आम्हाला उचली तर तुम्ही तुमच्या घरी आहे का नाही आया बहिणी? त्यांना विचारा, एखादा अवयव गळ्यात बांधा, हात पाय बंद करून बघा तुम्हाला 8 दिवस जगणं होतंय का?
तुम्ही आता आंदोलन करणारे किती संघटना आहात?
हा?
शेतकरी सुद्धा आहेत का?
सर्व 10 बच्चू भाऊला पाठिंबा देणार. आतापर्यंत 100 संघटनांनी बच्चू भाऊला पाठिंबा दिलाय आणि जोपर्यंत आता आम्हाला शासन निर्णय भेटत नाही तोवर आम्ही आमच्या मागण्या मान्य करणार नाही.
पोलीस पुन्हा तुमच्यावरती
बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांसाठी आणि दिव्यांगन व्यक्तीसाठी जे उपोषण चालू केले त्याच्यावर खरंच सरकार मान्यता देईल का? हे सरकार शेतकऱ्यांना कर्जमाफी देईल का? निवडणुकीच्या अगोदर हे सरकार त्यांच्या जाहीरनाम्यात म्हणलं होतं, आमचं सरकार आल्यानंतर आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू. पण आता शेतकऱ्यांची कर्जमाफी न करता त्यांच्यावरतीच अत्याचार हे सरकार करतंय.